नमस्कार, S G kitchen Marathi तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण हिवाळा स्पेशल हेल्दी अशा रेसिपी पाहत आहोत. त्यामधील ही मटारची रेसिपी. हिरवेगार मटार ताजे ताजे हे आपल्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये येत आहेत. तर ह्याची आज रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मटार घेतले आहे. ते एका कढईमध्ये हलकेसे भाजून घेऊया. भाजून झालेले आहेत. आता हे बाजूला ठेवूया. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये दोन मोठे टमॅटो व कांदा, एक मो एक मोठा असा कांदा घ्यायचा आहे आणि रफली कट करून ते भांड्यामध्ये टाकूया. त्याचबरोबर ह्यामध्येच लसूण पाकळ्या आणि अद्रकचा एक इंचाचा तुकडा बारीक करून टाकूया व मिक्सरला फिरून घेऊया. ही पहा, आपले हे वाटण तयार आहे. मस्त आपले हे बारीक असे वाटण करून घ्यायचे आहे आपल्याला. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता आपण एक कढई घेणार नाही, तर इथे आपल्याला हे कुकर वापरायचं आहे. तर कुकर आपल्याला तापत ठेवायचं आहे. कुकर तापलेला आहे. ह्यामध्ये दोन चमचे ऑइल टाकून घेऊया. ह्यामध्ये ऑइल गरम झाले की मोहरी व जिरे टाकून घेऊया. एक एक चमचा हे टाकायचे आहे. मोहरी व जिरे तडतडले की ह्यामध्ये हे वाटण टाकून घेऊया आणि सर्व मिक्सरचं काढून घेऊन भांड्याचं आणि ते आपण मिक्स करून घेऊया व थोडा वेळ कुकरचं झाकण ठेवून ह्यावर ठेवून द्यायचे आहे आणि अधूनमधून आपल्याला हे चमचा फिरवत राहायचं आहे. हे पहा, आता ह्यामध्येच आपण एक छोटा चमचा हळद टाकून घेऊ आणि इथे मी दोन चमचे लाल तिखट वापरले आहे. मोठे मोठे आहे, मोठ्या चमच्यानं लाल तिखट वापरलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकतात. आता मिक्स करून घेऊन ह्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा झाकण ठेवून आपण हे मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्येच आपण एक चम एक दोन चम सेकंद ठेवून ह्यावर ह्यामध्ये आपण एक चमचा कोणताही मसाला टाकू शकतात. ह्यामध्ये मी इथे किचन किंग मसाला वापरला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचे आहे. आता तेल छान सुटले आहे छान आणि आता कलर पण छान आलेला आहे, चेंज झालेला आहे कलर पण आता मस्त दिसते आहे. तर इथे ग्रेव्ही आपली ही तयार झाली आहे. ह्यामध्येच आता हे माटा मटार टाकून घेऊया. इथे तुम्ही असेच वाफवून पण अशी भाजी खाऊ शकता. मी इथे रस्सा भाजी केलेली आहे म्हणून मी ह्यामध्ये थोडेसे पाणी वापरले आहे.
आणि एक शिट्टी करून घेतली आहे. तर तुम्ही ही शिट्टी केली नाही तरी पण चालेल, ह्याची गरज नाही शिट्टी करून घ्यायची. जर तुम्हाला घाई नसेल तर. मला ह्या ठिकाणी घाई होती म्हणून मी थोडी एक शिट्टी करून घेतली आहे, त्यामुळे मटराचा थोडासा कलर चेंज झाला आहे. हे पहा, इथे मी एक शिट्टी करून घेतलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता की ते मटराचा थोडासा कलर चेंज झाला आहे. हे पहा, आता तुम्ही जर शिट्टी नाही करून घेतली तर मग हे हिरवेच असे माटा मटार दिसतात, मटार किंवा वटाणे, वाटाणे पण म्हणतात ह्याला. हे पहा, मस्त अशी आपली ही झटपट अशी कमी मेहनतीमध्ये हॉटेलसारखी मटार भाजी तयार आहे. हे पहा, भाजी पोळी भाकरीसोबत पोळीसोबत तुम्ही हे खाऊ शकतात. ही पहा, मस्त झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि.